शेतीत कुठल्याही गोष्टींची आम्हाला मदत लागली, नॉलेज नॉलेजचा भंडार आहे आमच्यासाठी गोरे साहेब. म्हणजे नुसतं डाळिंबच नव्हे तर कांद्यापासून तर सर्वच काही आम्ही गोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. गोरे साहेब माझ्या आयुष्यात गेल्या दोन वर्षापासून आले. गोरे साहेब आले आणि त्या दिवसापासून शेती पण शेतीमधला अनुभव हा फार बदलत गेला. आमचा या खुराकमध्ये या सर्व गोष्टींमध्ये जो खर्च वाढला होता, आम्ही त्या खर्चामध्ये बचत करून कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं काढू शकतो याच्याकडे आम्ही जास्त लक्ष दिलं. आणि आपला खर्च जरी वाचला ते सुद्धा आपली एक कमाई असते. हे आम्ही म्हणजे आमच्या गुरुं गोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे गोष्ट शिकलो आम्ही, आणि कमी खर्चात कमी रासायनिक याच्यामध्ये अतिशय सुंदर उत्पन्न भेटलं आम्हाला. आणि सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आता अभ्यासपूर्व शेती करायची गरज आली. आधी नुसतं पा म्हणजे लावून द्यायचं आणि बघायचं, आता वातावरणाने पण शेतकऱ्याची साथ सोडली. वातावरणानुसार आपल्याला पण बदल बदलणं गरजेचं आहे. मी दहा सव्वीस सव्वीस आणि सल्फर आणि ह्युमिक याच्या व्यतिरिक्त मी अव्हेना न्यूट्रीमिक्सचा सातत्याने वापर केला आणि त्या अव्हेना न्यूट्रीमिक्सचा आम्ही काय केलं, जे म्हशींना जो चारा टाकलेला होता, गिन्नी गिरास असो, पुन्हा आम्ही मक्यांना वापर केला. मक्याला पण सातत्याने प्रत्येक पाण्यासोबत त्याचा वापर केला आणि रिझल्ट आम्हाला छान वाटले. छान वाटले म्हणजे आपण बघू शकता या मिनिटात कांदा एकदम असा बोलत आहे डायरेक्ट आणि छान रिझल्ट आले. त्यामुळे आम्ही गोरे सरांनी सांगितलं, आम्ही वापरून पाहिलं, स्वतः डोळ्याने रिझल्ट पाहिले, म्हणजे छान रिझल्ट आले आम्हाला. अव्हेना न्यूट्रीमिक्स म्हणजे त्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट आहेत आणि प्लस ह्युमिक, फुलविक आणि सीवीड हे सर्व मिक्स आहे. ही एक स्लरी बनते आणि हे स्लरी बनवून आमचा असा फंड आहे की दर हप्त्याला आम्ही म्हणजे प्रत्येक पाण्याला पंधरा दिवस जर झाले तर पंधरा लिटर वापरतो, एक एक एकरी पंधरा लिटर, आणि सर्वात स्वस्त भेटणारी मायक्रोन्यूट्रिएंट वाटले आम्हाला आणि त्यामुळे आमचा पण खर्च हा कमी झाला. अव्हेना न्यूट्रीमिक्स ही प्रणाम कंपनीने शे आणि हा दहा रुपया एकदम कमी खर्चात भेटणारी मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत त्या आणि छान रिझल्ट वाटणार त्यांना एकदम. मी वापरस, तुम्ही पण वापरा.